नमस्ते, Sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. karmala विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम जोरदार सुरू आहे. ही निवडणूक तिरंगी होणार, दुरंगी होणार की चौरंगी होणार हा प्रश्न सुरुवातीला होता आणि बरीच चर्चा झाल्यानंतर या तालुक्यामधलं राजकारण घुसळण झाल्यानंतर एकूण 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरी या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होत आहे आणि या चौरंगी लढतीमध्ये खऱ्या अर्थानं जी एक अचानक उसळी मारलेली आहे ती बागल गटांना. खरं तर बागल गटाच्या नेत्या की ज्यांनी विधानसभेची निवडणूक 2 वेळा लढवली आणि सन 2014च्या निवडणुकीमध्ये अतिशय अल्पमतानं 257 मतानं आणि विशेषतः टपाली मतदानातील झालेल्या घोळ या प्रकरणामध्ये त्या पराभूत झाल्या होत्या. आणि सन 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना कारखानदारीचा फटका बसला आणि त्या तिसऱ्या क्रमांकाला फेकल्या गेल्या. या निवडणुकीमध्ये बागल गट निवडणूक लढवणार नाहीत अशीच अपेक्षा अनेकांना होती, किंबहुना त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना होती की बागल यावेळेला नक्की कोणाला तरी पाठिंबा देतील. आणि अशा स्वरूपाचा सूर असताना अचानक या निवडणुकीमध्ये रश्मीदिदी बागल यांनी मकाईचे माजी अध्यक्ष digvijay bagal यांची घोषणा केली आणि केवळ घोषणाच केली नाही तर वरिष्ठ पातळीवरती बऱ्याच म्हणजे त्याला काय आपल्याला असं म्हणता येईल की वरिष्ठ पातळीवरती इकडून तिकडं तिकडून इकडं अशा पद्धतीचं लागे बांधे करत आपली जागा म्हणजे भाजपची असलेली जागा शिंदे गटाकडे गेल्यानंतर दिग्विजय बागलना शिंदे गटामध्ये प्रवेश दिला आणि शिंदे गटाची उमेदवारी दिली. सध्याच्या स्थितीमध्ये भाजपावरती असणारी नाराजी आणि ती नाराजी नको अशा स्थितीत शिवसेनेचं तिकीट श्री बागल यांना मिळालं आणि इथंच त्यांना पहिला पुशअप मिळालेला आहे. शिवसेनेचं तिकीट मिळाल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झाला, शिवसेनेच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झाला आणि त्याचबरोबर अन्य जे त्यांचे सहकारी आहेत, बागल गट असतील, भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पण काही कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या दृष्टीनं Digvijay Bagalची उमेदवारी ही निश्चितच प्रकारे सर्वांना भावली. एक युवा आणि एक धडाडीचा तरुण हा उमेदवार उभा राहिला आणि हा उमेदवार उभा राहिल्यानंतर हळूहळू हळू या युवकानं आणि या युवकाबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना एक एक कार्यकर्ता जोडण्याचं काम सुरू केलं. गावापासून, म्हणजे त्यांचं जन्मगाव मांगी आहे, या मांगी गावापासून त्यांनी माणसं जोडण्याचं काम सुरू केलं. ते 36 गावातील कुर्डवाडीपर्यंत सुद्धा त्यांचा हा प्रयत्न वेगानं झालेला आहे. karmala शहरामध्ये आज कार्यकर्त्यांची त्यांच्या पाठीशी प्रचंड गर्दी आहे. दुसऱ्या बाजूला ग्रामीण भागातून अनेक कार्यकर्ते जोडलेले आहेत आणि या जोडलेल्या स्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्याच पद्धतीनं उदय सामंत, तसेच नितीन गडकरी साहेब, अशा अनेक मंडळींच्या सभा आणि गावागावातून वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही त्यांना माहोल निर्माण केलेला आहे, या सगळ्या स्थितीमध्ये अनपेक्षित आलेली उमेदवारी कशी ग्रीप घेऊ शकते आणि या राजकारणामध्ये कशी स्थिरावू शकते, या विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं आपण स्पर्धेत येऊ शकतो, हे बागल गटानं या निवडणुकीनं सर्वांच्या समोर दाखवलेलं आहे.